I am fine, ma'am. How are you? Yes. No, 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 no. We have already sent. Wait, wait. This is Sharad Pawar bite is going on. I will call you in some time. Yeah. Yes.
काय
विशेष अधिवेशनाची मागणी होते आहे विरोधकांकडून, आपली काय भूमिका आहे अशा परिस्थितीत?
काय तुझं काय झालं? असं काही नाही. विशेष अधिवेशन बोलवलं तर माझा काही विरोध नाही, पण जो इश्यू आहे त्याचं डिस्कशन इन डेप्थ व्हायचं, ते in depth discussion open discussion कधी असू शकत नाही. आता याच्या आधी एक दोनदा इन्सिडेंट झाले. एक दोनदा इन्सिडेंट झाल्याच्या नंतर डिफेन्स मिनिस्टरने मला आणि काही लोकांना बोलवलं, आमच्याबरोबर मॅच ठेवले, कुठं काय झालं आहे त्याची कल्पना दिली, कॅज्युअलिटी आणि डॅमेजेसचं काय झालं त्याचं त्यांनी आम्हाला सांगितलं. त्या गोष्टी बाहेर बोलायच्या नसतात. आणि विशेष अधिवेशनामध्ये अपेक्षा काय असणार, काय एक्झॅक्टली झालं आहे त्याला एक मर्यादा होती सांगायला. बोलायचं असेल तर हरकत नाही, पण त्यापेक्षा वन टू वन म्हणजे अगदी वन टू वन म्हणजे वन नाही, पण 10-20 लोकांना वेगवेगळ्या बोलवलं, त्यांना एक्सप्लेन केलं, मॅप दाखवला. माझ्या मागच्या मागच्या बैठकीमध्ये आर्म फोर्सेसचे अधिकारी त्यांनाही बोलवलं होतं, त्यांनी आम्हाला फॅक्ट सांगितलं. त्याचा जो उपयोग होतो तो सभागृहात त्या सगळ्या गोष्टीचा लाभ घेत आहेत. एवढंच, बाकी काय.
अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी हस्तक्षेप केला आणि शस्त्रसंधीची घोषणा केली, यावरूनही खूप टीकास्त्र होत आहे आणि
पंतप्रधान सुद्धा
असं आहे की आम्ही मला जे आठवतं आहे ते शिमला करार.
विरोधक प्रश्न उपस्थित करतात.
शिमला करार हा मिसेस इंदिरा गांधी आणि भुट्टो यांच्यात झालेला होता. त्या करारामध्ये एक पॉईंट असा आहे की काश्मीरच्या प्रश्नावर, भारत आणि पाकिस्तान प्रश्नावर थर्ड पार्टी इंटरव्हेन्शन कोणाचं घ्यायचं नाही असं ॲग्रीमेंट आहे. दोन देशात आहे, दोन देशाच्या प्रधानमंत्र्यांच्यात आहे. असं असताना अमेरिकेची मदत घ्यायची काय आवश्यकता होती असा प्रश्न कुणी विचारला तर केंद्राला त्याचं उत्तर द्यावं लागतं.
आज
सर,
आज
पंतप्रधान सुद्धा
दोन देशाच्या
पंतप्रधान नरेंद्र मोदी 8 वाजता बोलणार,
देशाला संबोधित करतील आज
प्रमुखांकडनं
संबोधित करणार आहेत पंतप्रधान.
पंतप्रधान, त्यामध्ये या गोष्टींचा उलगडा होऊ शकेल असं वाटतं का आपल्याला?
हो, आता बघूया, त्यांचं भाषण ऐकूया, तुम्ही ऐका, मी ऐकतो, नंतर
पवार साहब, हिंदी में जानना चाहेंगे कि जिस प्रकार
सर, असं सर, एक मराठी शेवटचा प्रश्न की दोन देशांचे मध्ये युद्धजन्य परिस्थिती असताना तिसऱ्याच राष्ट्राचा प्रमुख ट्विटरच्या माध्यमातून जाहीर करतो, त्याच्यावर ही टीका होते आपल्या भारताकडून किंवा पाकिस्तानकडनं. अशा पद्धतीने जाहीर होणं आधी गरजेचं होतं का? नक्की प्रक्रिया काय झाली असणार सर?
नाही, साधी सरळ गोष्ट आहे. मगाशी मी शिमला ॲग्रीमेंटचं उदाहरण जे सांगितलं ते काय सांगतं? आमचा विषय आम्ही बसून सोडू, तिसऱ्या त्याच्यात नाक घालायचं कारण नाही. पण आम्ही स्पेसच दिली तर ते का सोडलं?
पवार साहब, हिंदी में एक बार जानना चाहेंगे कि जिस प्रकार तनावपूर्ण वातावरण है और प्रेसिडेंट ट्रम्प के जो इंटरवेंशन के ऊपर सवाल उठाए जा रहे हैं और विशेष सत्र बुलाया जाए, ये मांग की जा रही है।
सर, हिंदी में जानना चाहेंगे कि विशेष
बात ऐसी है, जहाँ तक विशेष सत्र पार्लियामेंट का, हम तो इसके खिलाफ नहीं, मगर ये सेंसिटिव इशू है. इस बारे में इन डेप्थ डिस्कशन, सीरियस इशू है, तो सदन में देना मुश्किल होता है. मिनिस्टर को भी सब डिस्क्लोज करना इतना आसान नहीं, ये फायदे की बात नहीं है. मगर ऐसी स्थिति जब पैदा होती है तो मैंने देखा है कि कंसर्न मिनिस्टर या डिफेंस सदस्य को, सीनियर मेंबर्स को बुलाकर फैक्चुअल सिचुएशन एक्सप्लेन करते हैं. आर्म फोर्सेस के अधिकारी वो भी वहाँ प्रेजेंट करते हैं और इससे फैक्चुअल सिचुएशन अच्छी समझती है. मगर इसमें कुछ बातें ऐसी होती है कि वो कॉन्फिडेंशियल रखने की आवश्यकता होती है नेशनल इंटरेस्ट के लिए. इसीलिए हमने कहा कि ठीक है, सेशन बुलाना हो तो बुलाइए, मगर सेशन से ज़्यादा लाभ हम आपस में बैठेंगे तो होगा.
तो क्या आप विपक्षी पार्टियों को बताएंगे कि ऑल पार्टी मीटिंग ज़्यादा कारगर होगी इस मुद्दे को लेकर? क्या सलाह देंगे आप कांग्रेस को?
ये हम किसी को कहें, आपके थ्रू अभी हम बताया, ये हमारा ये है, उनको समझेगा घंटे में.
वहीं राष्ट्रपति ट्रम्प द्वारा घोषणा की गई, जबकि आपने बताया शिमला करार में तीसरे व्यक्ति को बीच में हस्तक्षेप करना नहीं है, ऐसे में ट्रम्प द्वारा घोषणा की गई है सर, कैसे देखते हैं?
वही इशू है ना. आज तक हमारा हमेशा का अफसोस था कि हमारे डोमेस्टिक इश्यूज में थर्ड पार्टी को हम एसोसिएट नहीं करते. ये पहली बार है कि अमेरिकन अथॉरिटी इसमें कुछ पब्लिकली बोल रहे हैं हमारे भी यहाँ, ये ठीक नहीं है.
Thank you sir.